नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 3150 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे, जास्तीचा दर आहे 17,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 16,050 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी आवक आलेली 5505 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 16,225 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 14,587 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 60 क्विंटल, जास्तीचा दर आहे 15,700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 15,000 रुपये क्विंटल. जात आहे एक नंबर हळद हळकून. तसेच पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जास्तीत दर आहे 7002, आवक आलेली 7253 क्विंटल, जास्तीचा दर आहे 21,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 17,800 रुपये क्विंटल. जात आहे राजापुरी हळद. बघा, तसेच पुढील बाजार समिती पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 16,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 14,320 रुपये क्विंटल. जात आहे राजापुरी हळद.